आज आपण एक अत्यंत नवीन पद्धतीच्या तुती लागवडीच्या प्लॉटला व्हिजिट करतोय आणि हे जे गाव आहे आडगाव ठोंबरे, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगरमधला आहे. या गावामध्ये कायम दुष्काळ असतं, एवढा कमी पाऊस पडतो आणि या कमी पाऊस पडल्यामुळंच त्यांनी ही तुतीची नवीन लागवडीची पद्धत त्यांनी अंगीकारली आहे. याला ट्री प्लांटेशन म्हणतात, तुतीचं tree plantation, mulberry tree plantation, तुती लागवडीची वृक्ष लागवड पद्धत. किती पाऊस कमी झाला तरी यामधली जी तुती आहे ती तुती मरत नाही, कारण ही वृक्ष पद्धतीने जी लागवड केलेली, म्हणजे हे जे अंतर बघितलं तुम्ही, इतर तुती लागवडीपेक्षा दोन ओळीमधलं बी अंतर जास्त आहे आणि दोन झाडामधलं पण अंतर जास्त आहे. त्यामुळे याची जी मुळं आहेत ती मुळं फार खोलवर जातात आणि खोलवरून खालून पाणी उपसतात, ते पाणी घेतात ते, त्यामुळे हे वाढत नाहीत. काका नमस्कार, तुम्ही म्हणजे मला औरंगाबाद जिल्ह्यातले म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधले पहिले शेतकरी दिसले की अशा पद्धतीची वृक्ष लागवडीची तुम्ही अंगीकारलेली आहे. कारण काय, कसं काय वळलं इकडं?
1 एकरची लागवड केली ती 4 बाय 2 वर.
हां.
ती 6 महिने टिकली.
हां.
पुढं पाऊस नसल्यामुळं उन्हाळ्यात तिला पाणी कमी बसलं.
हां.
तिच्यात तोडे पडले भरपूर.
बरं, खाडे पडले. हां हां.
हा, तर त्याच्यावर मग मी 50 अंडी पुरून 100 अंडी पुरून 1.5-2 वर्ष काढले.
हां. हां.
आणि नंतर मग पाटील सरची आमची भेट झाली.
हां.
उजूक असं वाटलं आता याच्यातली तोडे झाली, हे पुरं काढून टाकून डबल लागवड करू.
हां.
मग 6 बाय 2 वर करायची जशी का अंतरावर.
हां.
मग पाटील सर म्हणजे बाबा तुम्ही 10 बाय 10 वर लागवड करा, तुम्हाला भरपूर पाणी कमी लागेल.
हां. बर.
मग म्हटलं सर ते 10 बाय 10 वर लागवड केल्यावर माल कधी निघेल तिच्यावर?
हां.
ते म्हणे पुढच्या वर्षी आज तुम्ही 2 लाख रुपये याच्यातून कमी सांग तर पुढच्या वर्षी तुम्हाला 4 लाख भेटून जाते.
हां. बर.
या सालाची पुढच्या सालात कसर निघन.
हां.
ते ना असं मार्गदर्शन दिलं म्हणून आम्ही अशी लागवड केली.
बर.
तर त्याच्यातून आम्हाला आज झाला, आता आम्ही आज जर इथून गेलो आणि पुढं 7 जूनला कधी इथं आलो तर आमची बाग अशीच राहील.
हां. बर.
पाणीच नाही लागणार येईल उन्हाळ्यात.
काय म्हणजे मुळं खोल गेल्यामुळं?
हा, खोल गेल्यामुळे पाणीच नाही
हां?
कमी पाण्यावर झाडं जगते ना.
लागत तिला.
मुळं खोल गेले ते.
मुले कमी पाणी असलं तरी मुळी खोल गेली ना, अंतर असल्यामुळं तेवढ्या पाण्यात ऍडजस्ट होऊन जातं.
हा,
हो, ॲडजस्ट होऊन जातं.
हा, आणि जास्त लागवड दाट जर कधी असली तर पाणी जास्तच लागतं ना त्याला.
ते आम्हाला पाणी कमी असल्यामुळं आम्ही पाटील सरना मार्गदर्शन केलं की बाबा तुम्ही 10 बाय 10 वर लागवड करा.
पाटील कोण येते?
ते विजय पाटील सर,
विजय पाटील.
विजय पाटील कोण आहेत?
चौकीचं चौकीचं.
चौकी सेंटर चालित.
चॉकी चालवतात.
हा, कचरेवाडी.
चॉकीचे तुम्ही तिथून आणता,
हम्म,
हा,
कचरेवाडीची,
हम्म,
कचरेवाडी,
जालना जिल्हा,
जालना जिल्ह्यात.
जालना जालना.
तिथून आणता चॉकी.
हो,
हं.
त्यांनी सांगितलं.
ते 2-3 वेळेस इकडं आले.
हां
त्याला मी विचारलं बाबा आपल्याला नवीन तुतीची लागवड करायची, तर मी 6 बाय 2 वर लागवड करू आलो.
हां हां
तर ते मला म्हणले तुम्ही तशी लागवड ना करू, तुम्ही काय करा, तुम्हाला जर एक वर्ष दम निघत असेल तर तुम्ही 10 बाय 10 वर लागवड करा, तुम्हाला एकदम कमी पाण्यात तुमचा माल निघेल, बॅच निघेल.
हां हां हां. म्हणजे आता दोन ओळीमधलं किती अंतर आहे?
हे 10 बाय 10.
10 फूट बाय 10 फूट.
हा,
हां, मग झाडं कमी बसले असतील तुमचे?
हो.
याच्यात आपले 400 एकरी 465 झाडं बसले. हे 1.5 एकरचं प्लॉट आहे, 600 झाड आहे.
आणि आणि किती आता वय काय आहे झाडाचं?
याला झाले आता 14 महिने झाले असतील, 14-15 महिने.
जून, जुलै, ऑगस्ट, 14 महिने.
किती?
जूनमध्ये लागवड केलेली मागच्या वर्षी, समजा 23 मध्ये.
हां.
आता 24 लागलं म्हणजे आता जानेवारी लागलं.
नवीन वर्षाची आता सुरुवात झालेली आहे, म्हणजे आज 2 जानेवारी 2024.
म्हणजे आमचा आता तिसरा प्लॉट चालू झाला.
आणि हां, म्हणजे नवीन वर्षामध्ये काहीतरी शेतकऱ्याला नवीन पाहता येते.
हा, दोन दोन बॅच काढले आम्ही आणि आता तिसरी बॅच सुरू झाली.
हा.
म्हणजे दोन बॅच आता
दोन बॅच काढले ना आम्ही याच्यावर ह्या
हा.
याच्यावर.
वर्षी.
हा.
बर. आणि बरं, शेड किती काय आहे त्याचं अंतर काय आहे त्याचं म्हणजे?
आणि आता तिसरी सुरुवात आहे. शेड म्हणजे आमचं 60 फूट आहे ना.
60 फूट लांब आणि रुंद?
लांब.
22.
22 फूट आहे.
22 फूट. हा.
आणि दोन बॅचेस काढल्या तर तुम्ही पहिली बॅचला किती अंडेपुंजे घेतले?
150 150.
150चे. दुसऱ्याला?
दोनदा 150 150 काढली आणि यावेळेस 120 घेतली बघ.
दीड दीडशेच घेतले.
120 घेतली.
हम्म.
कशामुळे, पाला कमी म्हणून का?
नाही ना.
हां.
आणि म्हणजे असं पाण्याचं जर प्रमाण कमी असल्यामुळं मग म्हणलं पाणी पाला पुरणार नाही, त्याच्यामुळं मग बॅच लवकर घेतली.
मग आम्हाला वाटलं पाणी जर बॅच लवकर घेतली.
बरं बरं बरं, त्यातून तुम्हाला किती कोष किती उत्पादन झालं?
पाऊस पडल्यामुळं पुढं पाणी नाही ना. आम्ही पुढच्या मागच्या वेळेस काढले ते 1.5 क्विंटल 65 किलो, 1 क्विंटल 65 किलो.
एक बर.
आणि मागला प्लॉट फेल गेला.
फेल गेला कशामुळं?
हम्म.
ते मध्ये वातावरणच खराब होतं,
ते आता वातावरण ऊन
वातावरण.
चौकडच.
जास्त होतं ना, तर बरेच
बरं.
कोच बनले नाही.
लोकांचे.
पण पैसे होत आहेत का तुतीपासून?
हा, होते ना.
पण तुमच्याकडे या आता 2023मध्ये दुष्काळीच वर्ष आहे, म्हणजे पाऊसच नव्हता.
आमचे कमी 70,000.
हा, पाऊसच नव्हताच, नाही पाऊसच नाही आम्हाला म्हणजे.
पाऊसच नाही.
<laughs>
तुमच्याकडे किती पडला असेल?
पावसाचं काय, पाऊसच नाही आपलं मालापुरता पडतो.
हां,
हा, तेवढ्या पुरता आपलं भरणी पुरता पडला, म्हणजे असं ॲडव्हान्स पाण्यासाठी.
गट्टे नाही भरले, काही नाही.
मग तुम्ही आता ही पाणी कशाने देता ह्याला?
हे ठिबकनंच आपलं थोडंफार घंटाभर मोटर चालू आहे.
ठिबक सोडलेलं आहे आणि गारखेड्याच पाणी येतं आमचं 15 दिवसाला.
त्या नाल्याचं?
हा, नाही ना, धरणाचं आहे.
आणि तळ्याचं, धरणाचं आहे.
तळ्याचं.
हम्म.
म्हणजे किती तास चालते मोटर?
तिकून आम्हाला 15 दिवसात एक दिवस पाणी येतं, 8 घंटे.
शास्त्रज्ञ काय म्हणतात का, आता ही जी ट्री प्लांटेशनची तुतीची लागवड पद्धत आहे, ही जी म्हैसूरचं रिसर्च स्टेशन आहे सेरिकल्चरचं, त्यांनी गुलबर्गा, धारवाड इथं आपल्यापेक्षाही कमी पाऊस पडतो. मग तिथं तुती घ्यायची असेल तर काय करायचं? तर आपण जी पारंपरिक पद्धतीने तुती लावतो त्याला पाणी लागतं पाला उत्पादनासाठी. मग त्यांनी त्याच्यावर तिथं पाऊस एवढा कमी असल्यामुळे ती सिंचन देऊ शकत नसल्यामुळं वृक्ष पद्धतीची नवीन टेक्निक त्यांनी डेव्हलप केलेली. म्हणजे पाऊस किती कमी झाला तर तुमचं उत्पादन काही ना काही तुमचं येणार आहे. आणि दुसरं संशोधन त्यांचं असं सांगतं की ही ट्री प्लांटेशनचा जो पाला आहे तो तुमच्या जनरल जी आपण जवळजवळ तुती लावतो त्याच्यापेक्षा जास्त येतो एकरी. आणि याची जी क्वालिटी आहे पानाची ती एकदम सगळ्यात चांगली आहे आणि त्यामुळे तुमचं कोशाचं उत्पादन पण वाढतं. तर जिथं जिथं पाऊस कमी पडतो तिथं शेतकऱ्यांनी असं ट्री प्लांटेशन जर लावलं तर किती दुष्काळ पडला, कमी पाऊस पडला तरी तुमची तुती मरत नाही आणि तुमचं जे दुष्काळी वर्षामध्ये सुद्धा तुमचं उत्पादन सुरू होतं, सुरू राहतं.
हो.
बरोबर आहे?
बरं.
दोनदाच तुम्ही बॅचेस घेतल्या, आता
दोन बॅच काढ्या, तिसरी चाली आहे आता.
दोन बॅच काढल्या, तिसरी चालू.
आता तिसरी चालू आहे 120 अंडीपुंजाची.
हा, एकशे.
हो.
पण आता 120, आता 1.5 एकर म्हणल्यानंतर तुमचं आणखी जास्त घेता आले असत्या.
आमचा आता असा अंदाज आहे, याच्यात जेवढं देणं राहिलेलं उजूक 100 काय निघाल ते उजूक घ्यायचं डबल.
हां, बरं, तुम्हाला शेती किती?
शेती आम्हाला 4 एकर.
4 एकर. आता तुम्ही तुमच्या भागामध्ये पाऊस कमी पडत असल्यामुळं बरेच शेतकरी तुमच्याकडे सीताफळ लावतात, काही पेरू लावतात, तर तुम्ही ते सोडून इकडं कसं काय आले?
तर याचा आता दर 2 महिन्याला बॅच निघाली, 50,000 आले तरी कापसापर तर जास्तच उत्पन्न होतं ना.
हां, बरं, कापसाचा आणि ह्याचा कसं म्हणजे तुलना कशी होईल?
आता कापूस जर लावला 50,000 झाला तर 20,000 रुपये त्याला खर्च आहे.
बरं, हां,
मी तुतीची लागवड केली, याला मी फक्त ब्याज घ्यायचा मला 10,000 खर्च करतो, 1 रुपयाचं खत टाकलेलं नाही अजून.
नाही, बर,
नाही, मला मागची बॅच 70,000 झाली, ही जर फेल नसती गेली मधली तर तिची 80-90 हजार झालीच असती.
हां हां, बरं. कोशाचं उत्पादन घेणं म्हणजे थोडं माणसाला शिकावं लागतं तंत्रज्ञान. हे कुठून शिकले हे?
मग शिकलो ना आम्ही.
कुणाकडून?
<laughs> आम्ही मोहिते सरने ते शिकवलं ना आम्हाला एक वर्ष.
मोहिते सर ते
मोहिते सर म्हणजे कोणते आपले
हां
हेच नाही याच्यातलेच आहेत ना, रेशीम
रेशीम शेती
रेशीम.
शेतीचे. हा, रेशीम शेतीचे उद्योग.
डिपार्टमेंटचे अजय मोहिते, त्यांनी शिकवलं तुम्हाला?
हा, मोहिते सर. हा, त्यांनीच दिलं ना मग आम्हाला हे.
बर बर बर.
<laughs> त्याच्यामुळं मग आम्ही बांधलं ना आम्ही त्या काड्या खाली,
मग ह्याला आकार कसं काय दिला हो तुम्ही पण आकार?
गाड्या बांधले
हां
म्हणजे एक खालून कट केला अगोदर 2 फुटावर, मग त्याच्यावर म्हणजे त्याला 4 काड्या, एकच काडी ठेवली अगोदर, नंतर वर एक काडी येऊन दिली, मग तिला 4 काड्या आल्या, मग तेवढ्या 4 फांद्या आम्ही अशा बांधून वाकवल्या.
हां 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 हे हे हां हां
आता ही साईज ही ही आम्ही अशी इथं खाली खुटी ठोकून अशी वाकवली, मग त्याला बांधलं.
हां एक एक मिनिट. ट्री प्लांटेशन पद्धतीने तुती लागवड जर करायची असेल तर तुम्हाला समजा आता दोन ह्याच्यामधलं 10 फूट अंतर आहे दोन झाडामधलं, तर 3 काड्या लावायच्या प्रत्येक ठिकाणी,
नाही.
4 4.
4 लावायच्या समजा, 4 लावायचं, 3 लावा, 4 लावा, आणि त्याच्यापैकी जी चांगली फुटलेली काडी आहे तेवढी एक ठेवायची आणि बाकीच्या 3 काड्या किंवा 2 काड्या काढून टाकायच्या. आणि ती चांगली उंच वाढल्यानंतर साधारणतः 2.25 फुटावर ती कट करायची आणि ती 2.25 फुटावर कट केल्यानंतर एकच खोड ठेवायचे, म्हणजे आता त्याला 2 खोडं नाही ठेवायची. आणि चारी बाजूच्या 4 काड्या फक्त राहू द्यायच्या, बाकीच्या कट करून टाकायच्या. आणि ह्या आता तुम्हाला दिसते बघा ही जाळी, ही एक बाजूला ही एक काडी आहे, ही दुसरी काडी ती आहे, आणि अशा 4 बाजूला 4 काड्या ठेवायच्या. आणि सुरुवातीला ज्या काड्या असतात त्या म्हणजे एकदम मजबूत नसतात, लवचिक असतात. तर साधारणतः या इकडे गेले, साधारणतः जिथं खोडापासून जी काडी निघते तिथं अंगठा ठेवायचा, म्हणजे ती मोडणार नाही, आणि शेंड्याकडून खाली असं वाकवायची. आणि जो शेंड्याकडला भाग जो आहे, आपली जी सुतळी असते ती सुतळीनी बांधायची खोडाला, म्हणजे असा बाग द्यायचा त्याला, म्हणजे 4 बाजूला 4 काड्या होतील अशा. आणि काही दिवसांनी मग ती कडक होती काडी, आणि कडक झाल्यानंतर तो बाग तसाच राहतो.
बाक यासाठी द्यायचा की त्यानंतर आपण ह्याच्यावर पुन्हा घुमारे निघतात, फुटवे येतात ते, आणि जे आलेले फुटवे आहेत ते आपण कट करून रेशीमच्या आळ्याला आपण ते देत असतो. आणि मग प्रत्येक काडीला पुन्हा आणखी दुसरी काडी फुटते, तिसरी काडी फुटते, चौथी काडी फुटते, असा त्याचा काड्याची संख्या वाढते. आणि हे वाढल्यामुळं ते आकार त्याचा डेरेदार होतो आणि पाल्याची संख्या फार मोठ्या प्रमाणात वाढते. म्हणजे हे एक विशिष्ट पद्धतीने याला आकार द्यावा लागतो. तो असं जसं लोकांनी समजून घेतला तर आपल्याला ही वृक्ष लागवड जी पद्धत आहे ती सक्सेसफुल करता येते. तर आता तुमच्या गावामध्ये <coughs> किती जण तुतीची लागवड करतात तुतीचं?
ही अशी 10 बाय 10वर आपली एकल्याचीच आहे आणि बाकीचे 10 बारा शेतकरी आहे.
पण बाकी आहेत 10-12 शेतकरी, पण त्याची तुती जवळ लावलेली अशी, अंतर कमी आहे.
हा. हा, त्यांची 4 बाय 2 वर.
4 बाय 2 वर.
बर, मग आता ह्याला काय खतं वगैरे देता का काही?
अजून काहीच दिलं नाही.
काही देत नाही. आता हे जर तुमची ज्यावेळेस तुम्ही कटिंग करता, पाला काढायचा आहे, तर साधारणतः कुठं कट करता सांगा बरं इथं?
इथून कट करतोय मी आता.
हां,
एक डोळा सोडून
दोन डोळे. एक
एक डोळा सोडून कट करता.
इथून कट करायचं.
मग इथं कट केल्यानंतर मग हा डोळा फुटत असेल पुन्हा, दोन निघतात, दोन डोळे निघतात, त्याच्यावर त्या दोन फांद्या येतात, पुन्हा त्या दोन कापल्यावर त्याच्या चार होतात, असंच ना?
इथून मग परत डोळे निघे दोन. दोन. हो. हा. 4 वाजे वाढत चालतात.
अशा फांद्या वाढत जातात, एकाचे दोन, दोनाचे चार, असे.
हो.
हां, असंच होतंय ना?
हो. हो.
त्यामुळे तुम्ही पाहू शकता की बघा किती नवीन फुटवे निघालेले त्याला. ही जर झाड तुम्ही पाहिलं तर फुटव्याची असंख्य संख्या. आता ही एकच काडी घेतली, या काडीपासून ह्या काडीपासून जर पाहिलं तर जर तुम्ही ही मोजले 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, म्हणजे जवळपास 15-16 घुमारे आहेत ह्याच्यावर, फुटवे येतं, म्हणजे 15-16 काड्या आहेत ह्याच्यावर एका एका फांदीवर. अशा चार फांद्या जर म्हणल्या तर साधारणतः 60 फांद्या सध्या आहेत.
हम्म.
आणि त्याच्या आणखी पुन्हा कट केल्यानंतर प्रत्येक काडीला काडी वाढणार आहे. त्यामुळं जिथं पाऊस कमी पडतो अशा कमी पावसाळी प्रदेशामध्ये आपल्याला शाश्वत पद्धतीनं तुती म्हणजे रेशीम कोशाचं जर उत्पादन घ्यायचं असेल तर यांचा मार्ग आपला आपण स्वीकारला पाहिजे. तर तुम्ही आता तुमच्याकडे 10-12 शेतकरी पारंपरिक पद्धतीने तुती लागवड आहे, तुम्ही अशी पद्धत केल्यानंतर लोक तुम्हाला नाव ठेवले असतील.
हम्म.
लय लोकांनी नाव ठेवले, ते
लोकांना म्हणजे कळालंच नाही आम्ही काय केलेलं
हा
कळलंच नाही मी काय करू राहिली म्हणे असं.
म्हणून सनी.
हा, हे कसं काय म्हणजे मोसम, हा सीताफळी लावल्यासारखं
काही म्हणजे सीताफळी लावले, काही
काही
लावलं म्हणजे.
म्हणजे याला जळाल्यात काढून टाकल्या,
म्हणजे आंबरस बगीचा लावला.
हा
काही म्हणजे जळाल्यात काढून टाकल्या. पण त्यावेळेस आम्ही जमिनीपासून एकदा लागवड झाल्यावर जमिनीपासून कट करून घेतली
हा हा हा
हम्म.
आणि तिला 4 खालीहून कोंब निघले, त्याच्यातलं फक्त एकच चांगला ठुला आणि त्याच्यावर हे झाड बनेल.
हा हा बनवलेलं आहे.
हा, ते म्हणे, अरे आणि उजूक काहीतरी लागवड केली म्हणे, पहिले काढून टाकलं आणि डबल लावलं म्हणे. आता एक 12 महिने आम्हाला याच्यातून उत्पन्न नाही भेटलं, पण याच्यात आम्ही
हा हा,
म्हणजे एक वर्ष आमचं खालीच राहिलं ना वावर.
दुसरा माल काढला.
एक वर्ष लागतं त्याला,
हा.
हा, एक वर्ष लागतं याला गाडी तयार करायला.
बरोबर आहे. आणि काढा दुसरं पीक घेतलं.
तर त्यावेळेस आम्ही त्याच्यात दुसरा माल काढला. हा, गोबी घेतली ती.
हा, मागच्या वर्षी गोबी काढली नाही.
आता तेच शेतकरी काय म्हणतात?
नाही, ते आता त्याला अशीच लागवड करायची ना, त्याला अशीच लागवड करायची ना.
हा
आता आमच्या गावात कोणालाच असं पक्क पाणी नाही.
बर, नाही कुणालाच नाही. आणखी एक तुम्हाला एक फंडा सांगतो, तुम्हाला तो पचणार नाही, तरी सांगतो की जमिनीची हलव हलव कमीत कमी करा.
करायचंच नाही ना हे.
नाही, नाही, एक मिनिट सांगतो.
<laughs> हा.
जमिनीची हलव केली की वरच्या थरामध्ये जो ऑर्गॅनिक कार्बन असतो, म्हणजे सेंद्रिय कर्ब असतो, तो उडून जातो. ऑर्गॅनिक कार्बन आपल्या पिकासाठी फार चांगला असतो तो. त्यामधले हलव हलव करू नका. तुम्हाला वाटलंच तर 2-4 ओळीमध्ये तो प्रयोग करून पहा. आणि जे तुमचे तण वगैरे काय येणार आहे तर ती तणं पण तशीच जागेवर राहू द्या. वाटलं तुम्हाला तर फारच तणं वाढली तर एकतर विडी साईड मारू शकता, म्हणजे तणनाशकं. तुम्हाला तणनाशकं मारायची नसतील तर ब्रश कटर मिळतं. वर्षातून 2-3दा त्याला जर ब्रश कटर फिरवलं तर त्याची मल्चिंग पण होईल. म्हणजे तुमची जमीन जर झाकून ठेवली तर तुमचा ऑर्गॅनिक कार्बन हा हवेमध्ये उडून जात नाही. आणि तो हा ऑर्गॅनिक कार्बन तुमचा वाढला, पानाची क्वालिटी आणखी सुधरेल. तर हा प्रयोग करून पाहा. त्याला आपण झिरो टिलेज पण म्हणतो, म्हणजे कमीत कमी मशागत पद्धती शेतीची. तर ती करून पहा प्रयोग, तुमची निश्चित तुम्हाला पाणी जमिनीत जास्त मुरेल, ऑर्गॅनिक कार्बन तुमचा वाढेल आणि पानाची क्वालिटी आणि उत्पादन वाढेल, निश्चित वाढेल. परंपरेच्या विरुद्ध तुम्ही निर्णय घेतलाय आणि ते सक्सेसफुल करून आता बाकीचे शेतकरी तुमच्याकडे म्हणजे अशा पद्धतीची तुती लागवड करण्याला एकदम चांगल्या पद्धतीची तुती लागवड केलेली आहे आणि एक नवीन दिशा तुती लागवडीच्या क्षेत्रामध्ये तुम्ही शेतकऱ्यांना दाखवलेली आहे.
आकर्षित झाले.
धन्यवाद.